मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे गुरुजी यांची वादग्रस्त विधाने नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात असतात. त्यांनी अलीकडेच महापुरुषांबद्दल वादग्रस्त विधाने केली होती. त्या पार्श्वभूमीवर तसेच मणिपूर येथील महिलांच्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने शिरूर येथे निषेध आंदोलन करत शासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी शिरूर तालुका अध्यक्ष वैभव यादव, शिरूर तालुका महिला अध्यक्षा प्रियांका बंडकर, शिरूर तालुका युवक अध्यक्ष संकेत गवारी, शहराध्यक्ष किरण आंबेकर, युवक शहराध्यक्ष अमजद पठाण, युवती तालुका अध्यक्षा शीतल आनंदे, किसान काँग्रेस तालुका अध्यक्ष रामदास थोरात, तालुका उपाध्यक्ष फैजल पठाण, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष अझीम सय्यद, तालुका व्हीजेएनटी अध्यक्ष प्रदीप मेहकरे, महिला शहर उपाध्यक्षा कल्पना पुंडे, राजेंद्र सोमवंशी व रवी साळवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
या भिड्यांनी काय खाल्लं? अरे, या भिड्यांनी काय खाल्लं?
आज आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं संभाजी भिडे यांनी महात्मा गांधी यांच्यावरती जे नको ते विधान केलेलं आहे, खऱ्या अर्थाने ते निंदनीय आहे. ज्याला देशामध्ये नव्हं तर पर परराज्यामध्ये, परदेशामध्ये, जगामध्ये ज्याला महात्मा असं मानलं जातं, अशा एका महात्म्याच्याबद्दल कोण भिडे उर्फ किडे त्यांना हे शोभत नाही. ज्या वेळेला शंभर किडे गटारामध्ये मरतात त्यावेळेला असा एक भिडे मरतो तेव्हा एक किडा जन्माला येतो. आणि खऱ्या अर्थानं अशा थोर महात्म्याच्यावरती अशी काय टीका करीत असताना आपली लायकी काय आहे, आपण आपल्या लायकीने राहिलं पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधीच्यावरती नको ते विधान केल्याबद्दल आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर भिड्यांचा निषेध व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो.
शंभर किडे ज्यावेळेस मरतात त्यावेळी एक किडा जन्माला येतो, तो म्हणजे भिडे. भिडेंनी जे महात्मा गांधी राष्ट्रपिता यांच्याबद्दल जे अपशब्द बोलून देशाचा अपमान केलेला आहे, त्या त्या अपमानाला मी शिरूर तालुका महिला काँग्रेस आणि शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करते.
महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य नानासाहेब पटोले साहेब आणि पुणे जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सन्मान्य संजयजी जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज शिरूर तालुक्यातील सर्व आमच्या काँग्रेस प्रेमीच्या वतीने आम्ही भिडे गुरुजीचा आणि मणिपूरला जे महिलावरती अत्याचार झाला त्यांचा काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
काल सन्मान्य सन्मान्य म्हणता येणार नाही, परंतु भिडे गुरुजी यांनी महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधींबद्दल जी त्यांची अक्कल पाजळली त्याचा निषेध म करण्यासाठी आज आम्ही इथे जमलो आहोत. त्याचप्रमाणे मणिपूर मणिपूर गेले ऐंशी दिवस धगधगत आहे, त्याकडे ह्या मोदी सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही, त्याचाही निषेध आम्ही आज करण्यासाठी जमलो आहोत. त्याबद्दलचं निवेदन आज आम्ही मोर्चाने येऊन या ठिकाणी काळ्या फिती लावून माननीय शिरूर तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि सदर इसमावर बंदी घालावी अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल मनोहर भिडे नावाच्या व्यक्तीनं जे संतापजनक वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आणि मणिपूरमध्ये महिलांवरती जो आ अन्याय अत्याचार सुरू आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. यावेळी आम्ही हाताला काळी फीत बांधून मणिपूरमध्ये जो महिलांवरती होणारा अत्याचार असेल किंवा भिडे जे स्वतःच्या नावापुढे गुरुजी लावतात, हे कसले गुरुजी? आम्ही शाळेत असताना गुरुजी अनुभवले, ते गुरुजी म्हणजे आम्हाला सर्व धर्म समभाव शिकवणारे, स्त्री पुरुष समानता शिकवणारे गुरुजी होते. त्यामुळे ह्या भिडे गुरुजींना स्वतःच्या नावापुढे गुरुजी लावण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. ज्या राष्ट्रपुरुषाने पूर्ण देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्यात मोठं योगदान ज्या महात्मा गांधीजींचं होतं, त्या महात्मा गांधीजींबद्दल जे अतिशय संतापजनक वक्तव्य केलेलं आहे त्या मनोहर भिडेंचा मी या ठिकाणी शिरूर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.